आजचा व्हिडिओ ज्यांना अजिबात पुरणपोळी बनवता येत नाही किंवा जे पहिल्यांदा पुरणपोळी बनवत आहेत त्यांच्यासाठी आहे. तर या व्हिडिओमधून पाहून जर तुम्ही पुरणपोळी बनवलात तर तुमची पुरण पोळी अजिबात बिघडणार नाही. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यापूर्वी ही डाळ किती आहे आपल्याला ही मोजून घ्यायची आहे. म्हणजे या डाळीच्या बरोबरीतच आपल्याला साखर टाकायची आहे. म्हणजे डाळ जर एक ग्लास असेल तर एक ग्लासच आपल्याला साखर टाकायची आहे. तर आता आपण ही डाळ मोजून घेऊया. मी इथे कुकर घेतलेली आहे, कुकरमध्ये टाकून घेऊया. तर हा एक ग्लास झालेला आहे. आता आपण आणखीन इथे ही उर्वरित डाळ पण टाकून घेऊया. तर बघू शकता दीड ग्लासपेक्षा थोडी कम झालेली आहे ही डाळ. आता आपल्याला हा याच ग्लासने साखर पण मोजून घ्यायची आहे. त्याआधी आपण ही डाळ कुकरला लावून घेऊया. आधी ही डाळ छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतरच कुकरला लावून घ्यायची आहे. धुतलेला पाणी आता हा काढून घेऊया. त्यानंतर स्वच्छ पाणी टाकून आता आपल्याला ही डाळ शिजवायला ठेवायची आहे आणि पाच ते सहा सिट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवर. तर आता आपण कुकर लावून घेऊया आणि कुकरच्या सहा सिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत मीडियम ते फुल गॅसवर. ही सहावी सिट्टी आहे. आता आपण कुकर बंद करून घेऊया आणि या कुकरला थोडं थंड होऊ देऊया आणि त्यानंतर मग खोलूया. काही वेळानंतर बघू शकता कुकर छान असं थंड झालेला आहे आणि बघू शकता डाळ पण छान शिजलेली आहे. आता आपण चेक करून घेऊया. तर बघू शकता डाळ खूप छान अशी शिजलेली आहे. याच प्रकारे आपल्याला ही डाळ शिजवायची आहे. आता आपण ही डाळ एका चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे हा जो पाणी आहे तो पूर्णपणे निघून जाणार. डाळीला मिक्स वगैरे काहीच करायचं नाही आहे. कुकरमधून काढल्यानंतर डायरेक्ट चाळणीमध्ये टाकायचं आहे, म्हणजे पूर्ण पाणी निघून जाते. तर बघू शकता या प्रकारे आपण ही डाळ या चाळणीवर काढून ठेवलेली आहे. आता आपण ही डाळ बारीक करून घेऊया. तर ही पुरणाचीच चाळण आहे, जर तुमच्याकडे नसेल तर मार्केटमध्ये सहज मिळून जाते. आता या प्रकारे ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. बघू शकता सर्व डाळ बारीक करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला एका कढईमध्ये थोडासा तूप टाकायचं आहे. मी जास्त तुपाचा वापर इथे केलेली नाही आहे. तूप टाकल्यानंतर आता आपल्याला इथे साखर टाकून घ्यायची आहे आणि ही साखर मी चण्याच्या डाळी एवढीच घेतलेली आहे. म्हणजे चणाची डाळ ज्या ग्लासाने मोजून घेतली होती त्याच ग्लासाने ही साखर पण मोजून घेतली आहे. साखर टाकल्यानंतर आता आपल्याला इथे चण्याची डाळ टाकायची आहे, जी आपण बारीक करून ठेवलेली आहे ती.
सर्व टाकून घेऊया आणि त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे. काही वेळानंतर मग ही साखर विरघळणार. काही वेळानंतर बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. साखर पण छान अशी विरघळलेली आहे. मी इथे विलायची पावडर आणि थोडंसं जायफळ बारीक करून टाकलेलं आहे. आता याला छान असं मिक्स करतच राहायचं आहे. जोपर्यंत हा पुरण घट्ट येत नाही तोपर्यंत याला मिक्स करतच राहायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आता परततच राहूया आणि स्लो गॅसवर. काही वेळानंतर बघू शकता छान असं घट्ट येत आहे. आणखीन काही वेळानंतर बघू शकता आता छान असं घट्ट आलेलं आहे पुरण, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा पुरण थंड होऊ देऊया. पुरणाला थंड होण्यासाठी ठेवूया आणि तोपर्यंत आता आपण पीठ भिजवून घेऊया. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेली आहे. पीठ आपल्याला अंदाजे घ्यायचं आहे. मी इथे दीड ग्लासच पीठ घेतलेली आहे. हा कमी पण होऊ शकते किंवा जास्त पण होऊ शकते, अंदाजाने आपल्याला घ्यायचं आहे. तर मी इथे दीड ग्लास पीठ घेतलेली आहे आणि छान असं याला भिजवून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण पोळ्यांसाठी पीठ भिजवतो त्याच प्रकारे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये हळद पण टाकू शकता, म्हणजे कलर छान येते. मी हळदी पावडर वगैरे काहीच टाकलेली नाही आहे, अशीच भिजवून घेत आहे. आता याला भिजवून याचा आपण एक गोळा तयार करून घेऊया. बघू शकता आता छान असा आपण हा पीठ भिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला पुरणपोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर मी इथे पिठाचा गोळा घेतलेली आहे छोटासा, बघू शकता तुम्ही, आणि त्याची आपल्याला अशी पोळी लाटून घ्यायची आहे या प्रकारे. आणि त्यानंतर मग इथे पुरण घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. पुरणाचा गोळा पिठाच्या गोळ्यापेक्षा थोडा मोठा घ्यायचा आहे. त्यानंतर बघू शकता या प्रकारे करायचं आहे. तुम्ही ही स्टेप चांगल्याने बघा. आणि त्यानंतर आता काय करायचं आहे, याला पीठ लावायचं आहे आणि या पुरणपोळीला हातामध्येच थोडं छान असं पसरवून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर मग ही पुरणपोळी आपल्याला कोरपटावर घ्यायची आहे आणि हातानेच पसरवून घ्यायची आहे. या प्रकारे बनवल्याने पुरण पोळी अजिबात तुटत नाही. जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर अशीच बनवा, लाटून बनवू नका. लाटून बनवल्याने काय होते, तुटून जाते. त्यामुळे जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर लाटू नका, या प्रकारे तुम्ही थापून थापून बनवू शकता. तर आता आपण हिला याच प्रकारे हळूवार असं थापून थापून या पुरणपोळीचा साईज मोठा करत जाऊया. बघू शकता या प्रकारे, एकदम जोराने नाही थापायचं आहे. आता आपण या पुरणपोळीला तव्यावर टाकून घेऊया. पुरणपोळी तव्यावर टाकल्यानंतर आता आपण इथे तूप लावून घेऊया. छान असं तूप लावून घ्यायचं आहे, कारण तुपानेच पुरणपोळीला छान अशी चव येते. तर बघू शकता या प्रकारे आता आपण तूप लावून घेऊया पुरणपोळीला.
आणि त्यानंतर आता या पुरणपोळीला अलटून पलटून दोन्ही बाजूने छान असं शिजवून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत या पुरणपोळीला छान असं शिजवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने छान तूप लावून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर करायचं आहे. आणि बघू शकता आपली पुरणपोळी छान अशी फुगायला लागलेली आहे आणि कलर पण बघा छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि छान अशी पुरणपोळी फुगत आहे. आता आपण पलटवून घेऊया. पहिल्यांदा पुरणपोळी बनवत असाल तर याच प्रकारे लहान साईज करा आणि हातानेच थापून बनवा, म्हणजे तुमची पुरण पोळी अजिबात बिघडणार नाही. आता ही पुरणपोळी तयार झालेली आहे, आपण हिला काढून घेऊया. काही वेळानंतर सर्व पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि मी इथे काही पुरणपोळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि बघू शकता किती परफेक्ट ह्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत आणि खूपच सोपी पद्धत सांगितलेली आहे मी पुरणपोळ्या बनवण्याची. तर एकदा तरी या पद्धतीने ह्या पुरणपोळ्या नक्की बनवा, अजिबात बिघडणार नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.